नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया lagnanantar hoilach prem या मालिकेचा. मानिनी गेस्ट रूममध्ये जाते आणि तिथून काव्याची बॅग घेते आणि काव्यालाही हाताला धरून बाहेर घेऊन येत असते. तर काव्या ते बघून खूपच घाबरते, खूप रडत असते. मानीला म्हणते, मी नाही जाणार कुठे, मी नाही राहू शकत पार्थशिवाय. काय करताय तुम्ही? मानिनी तिला पार्थच्या रूम रूमजवळ घेऊन येते, म्हणते माझी चूक सुधारते. काव्याला हे ऐकून काहीच समजत नाही. ती मानिनीकडेच बघत राहते. मानिनी म्हणते, सोडतीये तुला पार्थकडे. मानिनीलाही त्यांचं प्रेम बघून रडायला येत असतं आणि तिला तिची चूक कळते. ती म्हणते, तुझा वनवास संपलाय काव्या. काव्या हे ऐकून खूपच खुश होते. इकडे पार्थ काव्याचाच फोटो पाहत असतो. मग मानिनी दरवाजा उघडते तर पार्थ काव्याला बघून खूपच खुश होतो. काव्या म्हणते, मी परत आली आहे देशमुख. का पार्थ लगेचच तिच्याकडे उठून येतो आणि दोघेही एकमेकांकडेच बघत बसतात. त्यांना असं खुश बघून मानिनी खरंच खूप खुश होते आणि त्या दोघांचीही नजर काढते. असा होता प्रोमो. आणि असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.